उपवास म्हणलं की पापड वेफर्स भरपूर प्रमाणात आपल्याला तळावे लागतात, कारण घरात कोणी उपवास धरत नसेल तर ते सुद्धा आवडीने असे पापड वेफर्स नक्कीच खातात. तर आज आपण मस्तपैकी असे पटकन होणारे साबुदाणा आणि बटाट्याचे पळी पापड बनवणार आहोत. खूप खुसखुशीत असे हे पापड बनतात आणि या पापडाला जास्त काहीच मेहनत करावी लागत नाही, एकदम पटकन होणारी रेसिपी आहे. तर चला आपण सुरुवात करूयात. यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आपला जो नॉर्मल असतो रेग्युलर तोच मी घेतलेला आहे. हा साबुदाणा आपल्याला 5 ते 6 तास भिजत ठेवायचा आहे. मी रात्री हा साबुदाणा भिजत घातलेला होता आणि आता सकाळी आपण बघूयात साबुदाणा व्यवस्थित भिजलेला आहे. तुम्ही याऐवजी छोटाच लहान साबुदाणा घेतला तरीसुद्धा चालू शकेल. म्हणजे तुम्ही कोणताही साबुदाणा घेतला तरी तो व्यवस्थित भिजला गेला पाहिजे, इतकंच आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर आता एक वाटी साबुदाण्यासाठी मी इथे 2 मोठे बटाटे घेतलेले आहेत. बटाटे आधी मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण त्याची व्यवस्थित अशी साल काढून घ्यायची आहे. बटाट्याचं प्रमाण तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. आता मी बटाट्याची साल व्यवस्थित काढून घेतलेली आहे. पुन्हा एकदा बटाटे धुवून घेतले आहेत आणि आता आपल्याला ते नॉर्मल किसणीवरती असे किसून घ्यायचे आहेत. आणि ह्या बटाट्याचा किस लवकर काळा पडतो म्हणून आपल्याला ते पाण्यामध्येच असं ठेवायचं आहे. म्हणजे बटाट्याचा किस अजिबात काळा पडत नाही आणि याच्यामध्ये तुरटी वगैरे ठेवायची अजिबात गरजही पडत नाही. आता बटाट्याचा किस आपल्याला 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण बटाट्यामध्ये बऱ्याच प्रमाणात स्टार्च असतं. तर ते स्टार्च निघून जाण्यासाठी आपल्याला बटाट्याचं किस 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एकदम नितळ असं आता हे पाणी आपलं झालं पाहिजे. हे तुम्ही आता इथे बघू शकता किती प्रमाणात हे बटाट्याचं स्टार्च असं निघालेलं आहे. तर आता हा बटाटासुद्धा मी आता 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्यानंतरच आपण तो वापरणार आहे. तर आज मी दाखवते त्याप्रमाणे तुम्ही साबुदाणा आणि बटाट्याचे पळी पापड असे बनवून बघा, खूप सोपे आहेत आणि एकदम पटकन होणारी रेसिपी आहे. आता पुढची प्रोसेस करेपर्यंत आपण बटाट्याचं किस असंच पाण्यामध्ये ठेवूयात. आता इथे एका कढईमध्ये मी 8 वाटी पाणी घेत आहे. ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजून घेतला होता त्याच वाटीने आपल्याला 8 वाटी पाणी घ्यायचं आहे. हे प्रमाण एकदम परफेक्ट असं आहे, तुम्ही पाणी कमी जास्त करू नका. आणि जर तुम्हाला गरज वाटली तर नंतर तुम्ही एखाद वाटी असं गरम पाणी टाकू शकता, पण शक्यतो 8 वाटी पाणी पुरेसं आहे. तर आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पाण्याला थोडंसं असं गरम करून घ्यायचं आहे. तर आता पाणी व्यवस्थित गरम झालं आहे. आता आपण जो भिजवलेला जो साबुदाणा होता तो या पाण्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तुम्ही ते बघू शकता पाण्याला उकळी अजिबात आलेली नव्हती, हलकंसं पाणी गरम झालेलं होतं आणि त्यामध्येच आपण हा साबुदाणा टाकला आहे. आता हे मिश्रण आपल्याला सतत असं ढवळत राहायचं आहे, नाहीतर मग साबुदाणा असं बुडाला चिटकून बसू शकतो आणि करपूसुद्धा शकतो आणि पापडांचा रंग पूर्णपणे असं बदलून जाईल. त्यामुळे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. आता तुम्ही ते बघू शकता हा साबुदाणा थोडासा असा ट्रान्सपरंट होत चालला आहे, म्हणजे तो व्यवस्थित आता शिजतोय.
आता 10 ते 15 मिनटं साबुदाणा व्यवस्थित शिजल्यावरती आपल्याला जो आपण बटाट्याचा किस करून घेतला होता तो असा व्यवस्थित पिळून घ्यायचा आहे आणि तो या साबुदाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. सुरुवातीला जर आपण बटाट्याचा किस टाकला असता तर तो जास्त शिजला गेला असता, म्हणून आपल्याला उशिरा हा बटाट्याचा किस टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला छानपैकी असं हा शिजवून घ्यायचा आहे. अजून आता एक 10 मिनटं आपल्याला हे व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. हे तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये सुद्धा करू शकता, फक्त हे जे मी प्रमाण सांगितलं आहे 1 वाटी साबुदाण्याला 8 वाटी पाणी, त्याच्यात दुप्पट तुम्ही तसं घेऊ शकता. म्हणजे तुम्ही जर 2 वाटी साबुदाणा घेतला तर त्यासाठी तुम्हाला 16 वाटी पाणी लागेल. फक्त त्यासाठी भांडं तुमच्याकडं मोठं हवं, कारण मी इथे 1 वाटीचं प्रमाण घेतलं आहे, त्याच्यामुळे मी इथे छोट्या कढईमध्ये तुम्हाला करून दाखवते आहे. आता तुम्ही इथे बघू शकता हे मिश्रण अजून असं व्यवस्थित असं ट्रान्सपरंट होत चाललेलं आहे. साबुदाणासुद्धा छान शिजलेला आहे. यामध्ये आता मी छोटे 2 चमचे जिरे टाकलेलं आहे. याऐवजी तुम्ही लाल मिरचीचे असं बारीक क्रश करून किंवा हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा इथे टाकू शकता. आता हे व्यवस्थित शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे मिश्रण हलकंसं थोडंसं गार होऊ द्या, कारण जास्त गरम मिश्रणाचे पापड जर आपण घातले तर प्लास्टिकच्या कागद वितळू शकतो, म्हणून हे हलकंसं थोडंसं गार होऊ द्यायचं आहे. आता इथे कढई ही जाड आहे, ट्रायप्लायची आहे, तर ही अजून थोडीशी हलकीशी अशी गरम आहे. तर आता मिश्रण तुम्ही इथे बघू शकता थोडंसं असं घट्टसर झालेलं आहे. तर आता इथे मी प्लास्टिकचा असा पेपर अंथरला आहे आणि त्याच्यावरती आपण हे पापड व्यवस्थित असे घालून घेऊयात. तर पळीनेच आपल्याला हे थोडं थोडं मिश्रण टाकायचं आहे आणि पळीच्या मागच्या बाजूनेच याला थोडंसं असं हलकं प्रेस करायचं आहे. तुम्ही लहान मोठे पापड इथे बनवू शकता. आता इथे मी घरामध्येच हे पापड असं वाळायला ठेवलेलं आहे. घरामध्ये फॅनखालीसुद्धा एकदम छानपैकी हे पापड सुकतात आणि जर आपण टेरेसवरती वगैरे हे वाळायला घातले तर त्याआधी टेरेसवरती स्वच्छ झाडून घ्यायचं आहे, कारण धूळ वगैरे याच्यावरती उडते किंवा झाडांचा पालंपाचोळा बाकीचे कणसुद्धा याच्यावरती उडतात, कारण हे मिश्रण सगळं ओलं असतात हे पापड आणि त्याच्यावरती ते चिटकून बसू शकतं, म्हणून ती जागा आधी स्वच्छ करून घ्यायची आणि त्यानंतर तिथे पापड घालायचे. शक्यतो तुम्ही आधी हे घरामध्ये घालायचे म्हणजे व्यवस्थित असे सुकले जातात आणि त्यानंतर जेव्हा आपण पलटी करून घेतो त्यावेळेस तुम्ही टेरेसवरती हे ठेवू शकता उन्हामध्ये. आता माझे सर्व पापड इथे तयार करून झालेले आहेत, एकदम व्यवस्थित असे झालेले आहे. मिश्रणसुद्धा आपलं छानपैकी शिजलं गेलं होतं. ही पापडांची खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही या पद्धतीने पापड बनवून बघा, खूप खुसखुशीत मस्त असे पापड होतात. आता 2 ते 3 दिवस मी हे पापड असेच घरामध्ये सुकवले होते आणि त्यानंतर एक दिवस मी याला छान कडकडीत असं ऊन दिलं होतं आणि त्यानंतर माझे पापड एकदम मस्तपैकी असे वाळून तयार झाले. तुम्ही ते बघू शकता, खूप छान असे आपले पापड तयार झाले, एकदम ट्रान्सपरंट झालेले आहेत. आणि मी लहान लहानच पापड असे बनवले होते, म्हणजे ते डब्यामध्ये पण व्यवस्थित बसतात, कारण मोठे जर पापड हे केले तर आपल्याला ते डब्यात व्यवस्थित बसत नाही आणि ते तुटतातसुद्धा, म्हणून मी शक्यतो लहान साईजचेच असे पापड बनवले होते. एकदम ट्रान्सपरंट झालेत, खूप सुंदर असे पापड दिसत आहेत.
आता हे पापड आपण तळून बघूया. तेल आता इथे व्यवस्थित तापलं आहे आणि ही खूप छोटी कढई आहे. या छोट्या कढईमध्येच आता मी हे पापड तळून बघते. याला जास्त तेलसुद्धा लागत नाही आणि हे पापड तेलकट अजिबात बनत नाहीत आणि एकदम मस्त असे पापड फुलतात. हे तुम्ही बघू शकता, एकदम छानपैकी हे पापड तयार झालेले आहेत आणि बटाट्याचा खीस टाकल्यामुळे याला खूप छान अशी टेस्ट येते. आणि हे पापड आपल्याला वर्षभर टिकून ठेवायचे असतात, त्यासाठी हे पापड व्यवस्थित असे वाळवून घ्यायचे. म्हणजे याच्यामध्ये ओलावा वगैरे अजिबात ठेवायचा नाही. एकदम छानपैकी कडकडीत उन्हात हे पापड वाळवून घ्यायचे आणि त्यानंतर एका डब्यामध्ये आपल्याला खाली टिश्यू पेपर टाकायचे आणि त्यानंतर मग हे पापड त्याच्यामध्ये भरून ठेवायचे आहेत आणि वरतून कागद वगैरे लावून झाकणाला मस्तपैकी हे आपल्याला ठेवून द्यायचे आहेत. म्हणजे याच्यामध्ये कुठल्या मुंग्या किडे वगैरे अजिबात जात नाहीत किंवा आतमध्ये किडेसुद्धा याच्यात तयार होत नाहीत. तर आता इथे माझे सर्व पापड तयार करून झालेले आहेत. हे तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असे पापड झालेले आहेत. बटाट्याचा किससुद्धा याच्यामध्ये खूप छान असा दिसतोय. एकदम खुसखुशीत असे आपले पापड तयार झालेले आहेत. म्हणजे कोणताही साबुदाणा याच्यामध्ये कच्चा राहिलेला नाही आहे. काही वेळेस साबुदाणा जर कच्चा राहिला तर तो दाताखाली आपल्याला कडक लागतो, तर तसं अजिबात नाही आहे. हे आता तुम्ही इथे बघू शकता, मी पापड तोडून दाखवते. एकदम लगेच तुटतात हे पापड आणि लगेच ह्याचा चुरासुद्धा होतो. खूपच मस्त हे पापड आपले झालेले आहेत. तर तुम्हाला ही आजची साधी सोपी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, तुम्हीसुद्धा नक्की ही ट्राय करून बघा.